उत्स्फूर्त असं स्वागत हे दोडामार्ग तालुक्यामध्ये आदरणीय राणे साहेबांचं करण्यात आलं. दोडामार्ग तालुक्याची मुळात निर्मितीच दोडामार्ग आणि वैभववाडी या दोन स्वतंत्र तालुक्यांची निर्मिती ही आदरणीय राणे साहेबांनी केली आणि त्याच्याचबरोबर महसूल मंत्री असताना ही निर्मिती होत असताना नवीन तहसीलदार कार्यालय त्या ठिकाणी दिलं. त्या ठिकाणी ITI ची नवीन इमारत झालेली आहे आणि आता त्यांच्या मार्गदर्शनाखाली दोडामार्ग तालुक्यामध्ये जी जी नवीन गोष्ट होते, मग ती नवीन नगरपालिका झाल्यानंतर नवीन नगरपालिका आल्यानंतर त्याला सुसज्ज कार्यालय पाहिजे, त्याच्यानंतर त्या ठिकाणी पंचायत समितीची इमारत असेल, नवीन हॉस्पिटल असेल, अशा अनेक इमारतीचं भूमिपूजन हे आदरणीय राणे साहेबांनी केलेलं आहे.
अरे मागे गप्पा बसायला सांगा ना.
आणि दोडामार्ग तालुक्यातल्या नागरिकांची नेहमीच मागणी असते की काही नवीन होत असताना त्या ठिकाणी राणे साहेबांनी आपल्याकडे यावं, असं एका दृष्टीने त्या तालुक्याचं पालकत्व हे नेहमीच त्यांच्याकडे राहिलेलं आहे आणि त्या तालुक्याने प्रेम त्यांना दिलेलं आहे. त्याच्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यामधली पहिली मीटिंग उमेदवारी जाहीर झाल्यानंतर ही सुद्धा त्यांनी दोडामार्ग तालुक्यामध्ये घेतलेली आहे आणि सर्वाधिक टक्केवारीमध्ये मतदान हे सुद्धा त्या ठिकाणून मिळेल याची आम्हाला खात्री आहे. एकंदरीतच राणे साहेबांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर अनेक जी कामं जी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये राणे साहेबांनी मुख्यमंत्री असताना केली, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये केली, रायगडमध्ये केली, संपूर्ण कोकणामध्ये ही कामं करत असताना कोकणचे नेते ही त्यांची ख्याती होती. आणि ज्यावेळेला राणे साहेबांनी शिवसेनेमधून बाहेर पडले त्यावेळेला जवळजवळ 11 आमदार हे राणे साहेबांच्या बरोबर बाहेर पडले, त्यांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा दिला. आजपर्यंत एक अशी ख्याती महाराष्ट्रामध्ये होती की जे आमदार शिवसेनेमधून बाहेर पडतात त्यांना परत निवडून येता येत नाही, परंतु हा समज मोडून काढत कोकणावर आपला किती दबदबा आहे हे राणे साहेबांनी निर्विवादपणे त्या ठिकाणी दाखवून दिलं आणि 11 पैकी 10 आमदारांना त्यांनी पुन्हा निवडून आणलं, सन्मानाने मंत्री झाले. परंतु हे करत असताना कोकणातल्या लोकांना त्यांना मतदान करण्याची संधी ही इतर मतदारसंघातल्या लोकांना कधीच मिळाली नाही, कारण ते कुडाळ आणि मालवण या मतदारसंघामध्ये आणि त्याच्यापूर्वी कणकवली मतदारसंघाचं सातत्याने त्यांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे. ही संधी पहिल्यांदाच रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याला मिळालेली आहे की त्यांना राणे साहेबांना मतदान करायची संधी मिळालेली आहे. त्याच्यामुळे प्रत्येकजण उत्सुक आहे की ज्या नेत्यांनी आपल्यासाठी काहीतरी केलं, या जिल्ह्यासाठी आणि कोकणासाठी काहीतरी केलंय, त्यांना स्वतःला मतदान करायला मिळावं ही सुद्धा एक संधी आहे. आणि माझी खात्री आहे की सर्व सिंधुदुर्ग जिल्ह्यातली आणि रत्नागिरी जिल्ह्यातली नागरिक हे आदराने आणि एका आपुलकीच्या पोटी राणे साहेबांनाच मतदान करतील आणि सर्वाधिक आतापर्यंतच्या इतिहासातलं मतदान घेऊन ते विजयी होतील याची आम्हाला सर्वांना खात्री आहे. गोव्याला जायला लागतं ही खंत राणे साहेबांच्या मनामध्ये आहे आणि त्याच्यामुळे ज्या हॉस्पिटलच्या इक्विपमेंट तयार करण्याचं एक क्लस्टर जे आंतरराष्ट्रीय दर्जाचं असेल, आजपर्यंत अनेक इक्विपमेंट ही परदेशातून आयात केली जाते, तर त्याचे क्लस्टर हे 500 उद्योगांचं क्लस्टर हे दोडामार्ग तालुक्यामध्ये व्हावं ह्याच्यासाठी त्यांनी 1000 एकर जमीन आयडेंटिफाय केलेली आहे आणि ते त्यांचं स्वप्न आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लोकांना नोकरीसाठी गोव्याला जायला लागता कामा नये. आणि एवढंच नाही तर राणे साहेबांनी या खात्याचं मंत्री म्हणून 200 कोटी रुपये हे ट्रेनिंग सेंटरसाठी दिलेले आहेत आणि ह्या दोन ट्रेनिंग सेंटर अशासाठी आहेत की एक आहे ते जे इंजिनिअरिंग इंडस्ट्री आहे त्याच्यामध्ये मुलांनी काम करावं म्हणून त्यांना ट्रेनिंग दिलं जाणार आहे आणि फलोद्यानाचा जिल्हा म्हणून सिंधुदुर्ग जिल्हा ओळखला जातो आणि त्यामुळे फूड प्रोसेसिंग इंडस्ट्रीमध्ये काम करण्याचं ट्रेनिंग हे राणे साहेबांनी कसं होतं की कुठलीही गोष्ट सुरू केली तर ते बांधून व्हायला सुद्धा काही काळ जायला लागतो. ही काय जादूची कांडी नाही, विकास ही एक प्रक्रिया आहे आणि ह्या प्रक्रियेची सुरुवात ही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये झालेली आहे आणि हा 200 कोटीचा प्रकल्प होत असतानाच कॉयर इंडस्ट्रीजचं कार्यालय सुद्धा त्यांनी आणलेलं आहे आणि हे जे ट्रेनिंग सेंटर आहे हे 4 राज्यांसाठीचं ट्रेनिंग सेंटर हे त्यांनी ह्या ठिकाणी आणलेलं आहे आणि त्याच्याचबरोबर एम्सचं जे संशोधन केंद्र आहे हे संशोधन केंद्रासाठी 50 एकर जागा ही कुडाळ MIDC मध्ये दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये भव्य भव्य असं एम्स सुद्धा उभं राहावं हे राणे साहेबांचं स्वप्न आहे. आणि अशा अनेक असंख्य बाबी आहेत, या असंख्य बाबी त्यांनी प्लॅनिंग करून ठेवलेलं आहे. आपण विचारतानाच प्रश्न विचारताना विरोधकांबद्दल बोलतो आणि त्याच्यामुळे 2.5 वर्षामध्ये या जिल्ह्यासाठी उद्धव साहेब काही करू शकले नाहीत. साध्या काजूच्या धोरणावर त्यांनी सही केली नाही. काजूच्या धोरणावर हे सरकार आल्यानंतर 1500 कोटी रुपये मंजूर करण्यात आले. कोकणासाठी नवीन महामंडळ जाहीर करण्यात आलं आणि निश्चितपणे ह्या कोकणाचा सर्वांगीण विकास करण्याचं आमच्या महायुती सरकारचं जे धोरण आहे त्याला योग्य असं मार्गदर्शन आदरणीय राणे साहेबांच्या मंत्रालयाचं आणि स्वतः राणे साहेबांचं राहणार आहे. त्याच्यामुळे कोकणाला उज्ज्वल भवितव्य आहे आणि विशेषतः राणे साहेब ज्या मतदारसंघामधून उभे राहणार त्या मतदारसंघावर आदरणीय पंतप्रधानांचं सुद्धा लक्ष असणार आहे आणि त्याच्यामुळे पंतप्रधान महोदयांचे आशीर्वाद सुद्धा हे राणे साहेबांच्या मागे सातत्याने राहणार आहेत.